राज्यपालांच्या सूचनेनंतर बदलली शाळांची वेळ, दुसरीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची शाळा सकाळी नऊ नंतर, दीपक केसरकर यांची मोठी माहिती. NAGPUR दिनांक एकोणीस डिसेंबर. महाराष्ट्रात अनेक वर्षापासून प्राथमिक शाळांचे वर्ग सकाळच्या सत्रात, माध्यमिक शाळांचे वर्ग दुपारच्या सत्रात भरले जात आहेत. परंतु आता ही परंपरा तोडली जाणार आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शाळांच्या वेळा बदलण्याची घोषणा विधिमंडळात केली. बदलत्या जीवनशैलीमुळे पहाटे शाळा असेल तर मुलांची झोप होत नाही, यामुळे लहान मुलांच्या शाळांची वेळ बदलण्याची सूचना राज्यपाल रमेश बैस यांनी केली होती. येत्या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता दुसरीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची शाळा सकाळी नऊ वाजल्यानंतरच सुरू करण्यात येईल, अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केली. महाराष्ट्रात प्राथमिक शाळांचे वर्ग सकाळी भरतात, माध्यमिक शाळांचे वर्ग दुपारी भरतात. माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांचं वय बाराच्या पुढे तर प्राथमिक शाळांमधील मुलांचं वय तीन ते दहा वर्ष असते. त्यामुळे प्राथमिक शाळा दुपारी हव्यात आणि माध्यमिक शाळा सकाळी हव्यात, अशी सूचना शिक्षण तज्ज्ञांकडून येत होत्या. याबाबत राज्यपाल रमेश बैस यांनी सूचना केली. त्यामुळे आता दुसरीपर्यंतची प्राथमिक शाळा नऊ वाजता होणार, परंतु इतर वर्गांबाबत निर्णय घेण्यासाठी समितीची स्थापना करण्यात येणार असल्याचे दीपक केसरकर यांनी सांगितलं. शाळांची वेळ बदलली असल्यामुळे आता शहरी पालकांना दिलासा मिळणार आहे.
दुसरीपर्यंतची शाळा आता सकाळी नऊ नंतरच होणार, शिक्षण तुम्ही घोषणा केलेली आहे.
नाही, ते आम्ही एक्सपर्टकडे सोपवलेलं आहे. त्यांचा एकदा रिपोर्ट आल्यानंतर हा निर्णय घेतला जाईल. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये लहान मुलांना लवकर उठायला लागता कामा नये. उठले तर त्यांच्या मेंदूवर विपरीत परिणाम होतो असं सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे याच्यामधलं जे काय डॉक्टर्सची समिती नेमलेली आहे आणि ते जो काय निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही जे आपल्याला प्री प्रायमरी हा जो वर्ग आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये नर्सरी येते, junior K G, senior K G आणि पहिली आणि दुसरी, त्याचं वेळ ठरवला जाईल. असं वेळ ठरवा असे मी आदेश दिले आहेत आणि ते वेळ ठरवत असताना ते एक्सपर्ट लोकांनी ठरवावे असे आदेश दिले, आदेश म्हणजे सूचना दिल्या.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.